सब्जेक्ट विज्ञान. नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील मानवी हाडे यावरील MCQ question. म्हणजे प्रश्न 1, कोणते सांधे आपल्या बोटांना हालचाल करण्यास मदत करतात? पर्याय 1 फॅलॅन्जेस, कशेरू, स्कॅपुला, कुर्ची. तर पर्याय 1 फॅलँजेस. प्रश्न 2, हाडांना मजबूत बनवणारे खनिज कोणते आहे? पर्याय 1 कॅल्शियम, 2 फॉस्फरस, 3 आयर्न, 4 पोटॅशियम. तर पर्याय 1 कॅल्शियम. प्रश्न 3, मानवी शरीरातील कोणत्या हाडाला कवटी म्हणतात? पर्याय 1 कशेरू, 2 फॅलेंजेस, 3 उरू, 4 कुर्ची. उत्तर पर्याय 1 कशेरू. प्रश्न 4, हाडांमध्ये कोणत्या प्रकारच्या पेशी असतात? पर्याय 1 स्नायूपेशी, 2 मज्जापेशी, 3 अस्थिपेशी, 4 अस्थायी पेशी. उत्तर पर्याय 3 अस्थिपेशी. प्रश्न 5, कोणत्या हाडाला ओटीपोट म्हणतात? पर्याय 1 उरू, 2 कशेरू, 3 फॅलेंजेस, 4 श्रेणी फलक. तर पर्याय 4 श्रेणी फलक. प्रश्न 6, मानवी शरीराचे संरक्षण करणारे हाड कोणते? पर्याय 1 उरू, 2 फॅलेंजेस, 3 कशेरू, 4 तर पर्याय 4 फसळ्या. प्रश्न 7, कोणत्या हाडाला खांदा म्हणतात? पर्याय 1 स्कापुला, 2 कशेरू, 3 उरू, 4 श्रेणी फलक. तर पर्याय 1 स्कापुला. प्रश्न 8, खालीलपैकी कोणता मानवी सांगाड्याचा भाग नाही? पर्याय 1 फासुळ्या, 2 कवटी, 3 सांधे, 4 डोळे.
उत्तर पर्याय 4, डोळे. प्रश्न 9. शरीराच्या कोणत्या भागाचे संरक्षण कवटी करते? पर्याय 1 हृदय, 2 मेंदू, 3 फुफ्फुस, 4 यकृत. उत्तर पर्याय 2 मेंदू. प्रश्न 9. मेंदूचे संरक्षण करण्यासाठी कोणत्या हाडांचा समूह असतो? पर्याय 1 कवटी, 2 पाठीचे 3 उरोस्थी, 4 हाताचे हाड. उत्तर पर्याय 1 कवटी. प्रश्न 10. मानवी सांगाड्याला किती मुख्य सांधे असतात? पर्याय 1 3, पर्याय 2 2, पर्याय 3 8, पर्याय 4 10. उत्तर पर्याय 1 3. मानवी हाडांमध्ये 3 मुख्य सांधे असतात. तंतुमय सांधे, कार्टिलागिनस सांधे आणि सायनोव्हियल सांधे. तंतुमय सांधे हे सांधे दोन हाडांना एकत्र जोडण्यासाठी तंतुमय ऊतकांचा वापर करतात. हे सांधे पूर्णपणे अचल असतात, म्हणजेच त्यांची हालचाल होऊ शकत नाही. उदाहरणार्थ कवटीतील कार्टिलागिनस सांधे या सांध्यांमध्ये उपस्थित असते, जी हाडांना जोडण्याचे काम करते. हे सांधे किंचित हलवता येतात, उदाहरणार्थ पाठीचा कणा आणि श्रोणी. 3 सायनोव्हियल सांधे हे सांधे सर्वाधिक गतिशील असतात आणि ते तुमच्या शरीराच्या हालचालीसाठी आवश्यक असतात. या सांध्यांमध्ये स्राव असतो, जो सांध्यांना चिकट आणि लवचिक बनवतो. या सांध्यांमध्ये हाडांच्या टोकावर कूर्चा असते, जी त्यांना घासण्यापासून वाचवते. तर हे होते विज्ञान या विषयातील हाडांविषयी माहिती आणि MCQ question. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.